नमस्कार, Active Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
दिव्य सभा आज माळीवाडाच्या या वेशीच्या जवळ आहे. ग्रामदैवत विशाल गणपती यांना वंदन करून आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन अभिषेक कळमकर विधानसभा निवडणुकीच्या वेळेला सामोरे जात आहेत. बाजूला उभे असणाऱ्या स्टेजच्या डाव्या बाजूला जी मंडळी उभी आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सरांसाठी. आजूबाजूला उभ्या असणाऱ्या सर्व बांधव महापुरुषांना अभिवादन केलं जात आहे. पुरोगामी विचारांचा वारसा घेऊन या ठिकाणी महाविकास आघाडी काम करत आहे आणि या महाविकास आघाडीला आपण सर्वजण पाठबळ देत आहात. महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार अभिषेक कळमकरजी या दिव्य सभा आज माळीवाडाच्या या वेशीच्या जवळ आहे. ग्रामदैवत विशाल गणपती यांना वंदन करून आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन अभिषेक कळमकर विधानसभा निवडणुकीच्या वेळेला सामोरे जात आहेत. बाजूला उभे असणाऱ्या स्टेजच्या डाव्या बाजूला जी मंडळी उभी आहे.
पुढचं फ्रेम लावले.
माझे युवा सहकारी आणि नगर विधानसभेचे भावी आमदार अभिषेक कळमकर यांच्या या प्रचाराच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे जायंट किलर खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, संभाजीराव कदम, प्रथम महापौर भगवानजी फुलसौंदर, माझे स्नेही विक्रम भैया राठोड, दत्ताशेठ जाधव, बाळासाहेबजी बोराटे, दिलीपराव सातपुते, दीप चौहान, विधानसभेचे अध्यक्ष निलेशजी मालपाणी, अशोकजी बाबर, नलिनीताई गायकवाड, रवी वाकडे, दत्ता कावरे, अंबादासजी गारुडकर, शौकतजी तांबोळी, स्मिताताई अष्टेकर, रेश्माताई जगताप, नीताताई बारवे, विद्याताई शिंदे, व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर पत्रकार बांधव आणि आपण सगळेच. खरं तर मगाशी जसं सांगितलं अभिषेकजींनी, त्या पद्धतीने आणखी 4 सभा आहेत आणि त्या वेळेत करायला लागणार आहेत.
पण आवर्जून तुम्हाला हे सांगण्यासाठी शहरात आलोय की जे महाराष्ट्रात ताठ मानेनं फिरतोय ते तुमच्या सगळ्यांच्या जीवावर फिरतोय. लहान लेकराला आईबापानं खांद्यावर उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतंय. त्या पद्धतीनं तुम्ही जेव्हा शब्द उचलून धरता त्यानुसार महाराष्ट्रभर फिरतोय आणि त्यानुसार आत्ताचाही शब्द तुम्ही उचलून धराल आणि अभिषेक कळमकर यांना निवडून द्याल, एवढं तुम्हाला सगळ्यांना आवाहन करायला आलो. कारण ही निवडणूक फक्त विधानसभेची निवडणूक राहिलेली नाही, ही निवडणूक महाराष्ट्र धर्माची निवडणूक आहे, ही निवडणूक महाराष्ट्राच्या अस्मितेची निवडणूक आहे. आता येताना खरं तर चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात सभा घेऊन आलो आणि चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात सभा घेत असताना तिथली एक जखम ही अजूनही महाराष्ट्राच्या काळजावर कोरलेली ती जखम आहे गद्दारीची. त्या संगमेश्वराला कसब्याला सरदेसाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले. छत्रपती संभाजी महाराजांसारखा योद्धा पकडला गेला, तो केवळ गद्दारी केली म्हणून पकडला गेला, नाहीतर हिंदुस्थानचा इतिहास हा वेगळा दिसला असता. आणि छत्रपती संभाजी महाराजच्या गद्दारीमुळे पकडले गेले. दुर्दैवानं तेच गद्दारीचं पीक हे पुन्हा महाराष्ट्रात फोफावायला लागलंय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडण्यात आली. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबरोबर गद्दारी करण्यात आली आणि 2 जुलै 2023 ला ज्या आदरणीय पवार साहेबांचा फोटो दाखवून, ज्या आदरणीय पवार साहेबांच्या नावावर 2019 ला मतं मागितली होती, 2023 ला त्याच पवार साहेबांचं बोट सोडण्यात आलं. आणि पवार साहेबांचं बोट सोडून आता गुलाबी रंग पांघरणाऱ्यांमध्ये नगरच्या विद्यमान लोकप्रतिनिधींचा सुद्धा समावेश आहे. पण विद्यमान लोकप्रतिनिधींना मी सांगू इच्छितो की गुलाबी रंगामध्ये गद्दारीचा डाग लपत नाही आणि म्हणून गद्दारांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी आज मुद्दाम नगर शहरात तुमच्याशी संवाद साधायला आलो. कारण ज्या पवार साहेबांनी प्रत्येक वेळी संधी दिली, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार चार वेळा घरात आमदारकी दिली, त्या आदरणीय पवार साहेबांशी जर धोका देण्याचं काम झालं असेल, जर त्या पवार साहेबांच्या विरोधात भूमिका घेण्याचं काम झालं असेल, तर पवार साहेबांची खासियत आहे, सुजल्यावर कळतंय पवार साहेबांनी मारलंय कुठे.
आणि म्हणून या नगर शहरामध्ये येऊन बोलत असताना जी भूमिका घेतली गेली, ही भूमिका घेत असताना अनेकांनी सांगितलं ही भूमिका विकासासाठी घेतली गेली, बरोबर? तुम्ही ऐकले असतील लंबी चौडी भाषण, विकासासाठी भूमिका घेतली गेली. जर विकासासाठी तुम्हाला गद्दारी करायची होती, विकासासाठी ही भूमिका घेतली, तर तुम्ही भूमिका घेतल्यानंतर नगर शहरातल्या तरुणांसाठी किती रोजगार आले? जर तुम्ही विकासासाठी ही भूमिका घेतली होती तर नगरच्या MIDC मध्ये किती नवीन प्रकल्प सुरू झाले याची उत्तरं द्यावी लागतील. जर तुम्ही विकासासाठी भूमिका घेतली असं म्हणत होतात तर इथल्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला काय भाव मिळतो याचं उत्तर द्यावं लागेल. कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, पलीकडे कापूस उत्पादक शेतकरी असेल, विचार करा 2014 ला पेट्रोल 70 रुपये होतं, आज 105 110 रुपयावर गेलं, डिझेल दुपटीने वाढलं, DAP ची बॅग 450 वरून 1650 रुपयाला गेली. 5800 रुपये सोयाबीनला भाव होता 2014 ला, आज सोयाबीन जाते 3800 ला. मग हा विकास अभिप्रेत होता का तुम्हाला? तुम्ही पक्षाची नावं पळवली, चिन्ह पळवली आणि आज या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतायत. 8 शेतकरी. जेव्हा कोणी जातीविषयी धर्माविषयी मतं मागायला येतं त्यांना त्यांना आवर्जून हे सांगायला पाहिजे की जेव्हा महाराष्ट्रातले दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतात ना, तेव्हा तो विष पिऊन गळफास लावून आत्महत्या करणारा शेतकरी जेव्हा 200 शेतकऱ्यांच्या दारात दर महिन्याला तिरडी ठेवावी लागते, 200 शेतकऱ्यांचं सरण रचलं जातं आणि 200 शेतकरी कुटुंबातली लेकरं जेव्हा अनाथ होतात ना, तेव्हा तो शेतकरी माळी समाजाचा असो, साळी समाजाचा असो, मराठा समाजाचा असो, इतर कोणत्याही समाजाचा असो, त्याची जात शेतकरी असते आणि त्याचा धर्म तो काळ्या आईचा असतो. त्या शेतकऱ्याचं जेव्हा वाटोळ होतं, त्याच्या ताटात जेव्हा माती कालवली जाते आणि माती कालवली जात असताना तुम्ही मात्र गद्दारी करून स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी जर सरकारमध्ये बसत असाल तर ज्या महायुती सरकारनं शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली त्यांच्या राजकीय स्वप्नांना मूठ माती दिल्याशिवाय आता महाराष्ट्र गप्प बसणार नाही. आणि ही खरी परिस्थिती म्हणजे वेदांता फॉक्सकॉन गेला, टाटा एअरबस गेला, बल्क ड्रग पार्क गेला, 5.5 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक गेली. 5.5 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक जात असताना तुमच्या नशिबातला जो रोजगार होता, 5 ते 6 लाख तरुणांच्या नशिबातला जो रोजगार होता तो हिरावला गेला.
म्हणजे लहानपणापासून आईबाप सांगतात शाळेत जा, नंतर सांगतात कॉलेजला जा बाबा, अभ्यास कर, डिग्री घे. डिग्री पोरग घेतय, सर्टिफिकेट घेतय आणि फायली घेऊन इंटरव्ह्यू साठी फक्त हेलपाटे मारतय. टाचा घासून घासून चपला झिजतात पण नोकरी मिळत नाही. याचं कारण महायुती सरकार दिल्लीतून गुबू गुबू वाजलं का माना डोलावणाऱ्या नंदी बैलासारखं काम करतंय. दिल्लीतून गुबू गुबू वाजलं, जाऊ द्या वेदांता फॉक्सकॉन गुजरातला आहे, गेला गुजरातला. जाऊ द्या टाटा एअरबस बाहेर, गेला टाटा एअरबस बाहेर. जाऊ द्या बल्क ड्रग पार्क. तुमच्या ताटातलं, तुमच्या वाट्याचा रोजगार ज्या महायुतीच्या सरकारनं महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ दिला, त्यांनी आता विकासावर गप्पा मारण्यापेक्षा हाच तरुण आपल्या ताटातलं जर हिरावून नेला असेल तर आता महायुतीच्या ताटातलं स्वप्न जे आहे ते आता आपल्याला आपल्या हातात घ्यावं लागेल. जवळपास आतापर्यंत 125 पेक्षा जास्त सभा झाल्या असतील शिवस्वराज्य यात्रा सुरू झाल्यापासून. मला आठवतंय लोकसभेला सुद्धा इथं आलो होतो, याच जागेवर सभा झाली होती. लोकसभेला या जागेवर सभा झाली म्हणजे दादा भाऊंना मी मनापासून आभार मानतो. काय संकेत दिलाय तुम्ही, म्हणजे या जागेवर सभा येऊन बोललो की उमेदवार विजयी होतो. तुम्ही आधी जायंट किलर दिलात आणि त्यानंतर हा उमदा तरुण पुन्हा आता आमदार म्हणून पाठवायचा आहे. आणि हे कशासाठी करायचं? मगाशी अनेकांनी त्याच्या आधी भाषणं केली, इथं दहशतीचा उल्लेख करण्यात आला. म्हणजे मला येताना आल्यापासून मला नगर शहर जवळून माहिती, नगर शहर जवळून माहिती, दिसली जागा का मारताबा, अशी काही लोकांची मानसिकता आहे. दिसली जागा की मार ताबा अशी काही लोकांची मानसिकता. अनेक जणांनी सांगितलं जागा येईल की नाही माहीत नाही, जागा येईल की नाही माहीत नाही, पण अभिषेक त्यांच्या भाषणात बोलले हे 100% खरं आहे. जो इंटरनल सर्वे, या सर्वेमध्ये गोष्ट स्पष्ट आहे की ही सुप्त लाट आहे आणि नगर शहराची जागा ही तुतारी वाजवणारा माणूसच जिंकणार आहे, एवढं तुम्हाला ठामपणे सांगतो. कारण नगरची ही जनता स्वाभिमानी आहे. तसं पाहिलं तर महाराष्ट्रात मध्यवर्ती ठिकाणी असणारं शहर आणि मध्यवर्ती ठिकाणी असणारं शहर, पलीकडे मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हटलं तर नगर शहर येतं. इकडे कल्याण हायवे म्हटला, विशाखापट्टणम हायवे म्हटला तर मुंबईशी जोडणारे तुम्हीच आहात. शेजारी नाशिक सारखा जिल्हा, इकडे पुण्यासारखा जिल्हा, एवढं सगळं असताना ही विकासाची गंगा नगर शहरातल्या, नगर विधानसभेतल्या प्रत्येक मतदारापर्यंत जायच्या ऐवजी एकाच घराच्या अंगणात रुजत असेल आणि त्यासाठी दहशतीचा आधार घेतला जात असेल तर ही नगरची माणसं, नगरी माणसं लय वेगळी बाबा.
म्हणजे जर कोंडून मारलं तर साधं मांजर सुद्धा नरडीचा घोट घेत. तुम्ही तर नगरची स्वाभिमानी जनता आहात, आता दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. आणि नियतीचा संकेत बघा, तुम्हाला जो आदरणीय पवार साहेबांनी उमेदवार दिलाय तो 2 नंबरी आहे का? आपले काय 2 नंबराचे धंदे आहेत का? आपला नंबर काय? माणूस कसा? माणूस 1 नंबर, ईव्हीएम वर नंबर 1. आणि जर कोणी येऊन दहशतीचं बोर्ड दाखवत असतील तर तुमच्या नेत्यांना सुद्धा पळता भुई, ज्यांच्यामुळं ज्या केंद्रीय गृहमंत्र्यांनी आवाज टाकला तर ज्यांना पळता भुई थोडी होती, इथं तुमचे खासदार बसलेत. माझ्या समोर केंद्रीय गृहमंत्र्यांना संसदेत अडकलंय, रुको फोटो निकालना है. जेव्हा आदरणीय पवार साहेबांनी विचारलं नगरचं कसं होईल, तेव्हा लंके साहेबांनी सांगितलं, जर कोण अंगावर आला तर त्याला शिंगावर घेण्याची ताकद निलेश लंकेमध्ये आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती करतो, नगर शहरातली बास झाली गुंडगिरी, आता बस झाली गुंडेगिरी, आता बस झाली ताबेमारी, आता बस झाली टक्केवारी. नगरच्या स्वाभिमानासाठी वाजवा तुतारी. रामकृष्ण हरी. तेव्हा तुतारी वाजवा आणि 7-12 वाचवा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो. अभिषेक कळमकर यांना मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत. नगर शहरामध्ये फक्त अभिषेक कळमकर उभे नाहीत, नगर शहरामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार उभा आहे आणि त्यासाठी अभिषेक कळमकर यांच्या नावासमोरचं 1 नंबरचं तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. आताच माळी समाज ट्रस्टचं सुद्धा उद्घाटन झालंय. कोणी काहीही समज गैरसमज पसरू द्या, शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार जर जागवायचा असेल तर तुतारी ही वाजलीच पाहिजे, एवढंच तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. रामकृष्ण हरी. तुतारी वाजवा, तुतारी वाजवा, तुतारी वाजवा. जय शिवराय.
धन्यवाद सर. आणि या भव्य दिव्य या ठिकाणी आपण सत्काराचं आयोजन केलेलं आहे. संयोजकांना मी विनंती करेल, आपल्या सर्वांच्या सभेत उपस्थित अमोलजी कोल्हे यांचा सन्मान करणार आहोत. मी विनंती करते संयोजकांना, या नगरवरती प्रेम आहे आणि त्यामुळेच दुसऱ्यांदा याच ठिकाणी आणि याच नगरकरांसाठी संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हेजी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी.
Bureau report, active Marathi news.